हॅलो फ्रेंड्स, आपलं Aditi learning dot com या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवी, Class eight यामध्ये पहिल्या पोयमचे हार्डवर्ड्स पाहणार आहोत. चला तर मग बघूया. चला तर मग बघूया. एक नंबरला आहे introductory, I N T R O D U C T O R Y, introductory म्हणजे परिचयात्मक. दुसरा शब्द आहे activities, A C T I V I T I E S, activities म्हणजे कृती. तिसरा शब्द आहे often, O F T E N, often म्हणजे नेहमी. चौथा शब्द आहे contracted for, C O N T R A C T D F O R M, contracted form म्हणजे संक्षिप्त रूप. पाचवा शब्द आहे full form, F U double M O F O R M, full form म्हणजे पूर्ण रूप. सहावा शब्द आहे fill up, F I double L U P, fill up म्हणजे भरून काढणे, भरा. चला तर मग Be The Best या कवितेचे शब्द पाहूयात. पहिला शब्द आहे prize, P R I Z E, prize म्हणजे बक्षीस. Competition, C O M P E T I T I O N, competition म्हणजे कॉम्पिटिशन म्हणजे स्पर्धा. तिसरा शब्द आहे efforts, E double F O R T S, efforts म्हणजे प्रयत्न. पाचवा शब्द चौथा शब्द आहे accept, A double C E P T, accept म्हणजे स्वीकारणे. पाचवा शब्द आहे success, S U double C E double S, success म्हणजे यश. सहावा शब्द आहे failure, F A I L U R E, failure म्हणजे अपयश. सातवा शब्द आहे reaction, R E A C T I O N, reaction म्हणजे प्रतिक्रिया. आठवा शब्द आहे aloud, A L O U D, aloud म्हणजे मोठ्याने. नववा शब्द आहे sets of words, S E T S O F W O R D S, sets of words म्हणजे शब्दाचे संच. दहावा शब्द आहे rearrange, R E A double R A N G E, rearrange म्हणजे पुनर्मांडणी. अकरावा शब्द आहे according, A double C O R D I N G, according म्हणजे च्यानुसार, च्याप्रमाणे. बारावा शब्द आहे increasing order, I N C R E A S I N G O R D E R, increasing order म्हणजे चढत्या क्रमाने. तेरावा शब्द आहे pre primary, P R E P R I M A R Y, pre primary म्हणजे पूर्व प्राथमिक. चौदावा शब्द आहे lion, L I O N, lion म्हणजे सिंह. पंधरावा शब्द आहे mouse, M O U S E, mouse म्हणजे उंदीर. सोळावा शब्द आहे got up, G O T U P, got up म्हणजे मिळवणे. सतरावा शब्द आहे caught, C A U G S T, caught म्हणजे पकडले. अठरावा शब्द आहे begged, B E double G E D, begged म्हणजे दया याचना करणे.
एकोणीसावा शब्द आहे hunters, H U N T E R S, hunters म्हणजे शिकारी. विसावा शब्द आहे roared, R O A R E D, roared म्हणजे गर्जना केली. एकविसावा शब्द आहे chewed, C H E W E D, chewed म्हणजे चघळले. बावीसावा शब्द आहे moral of the story, M O R A L O F T H E S T O R Y, moral of the story म्हणजे गोष्टीचा बोध. तेविसावा शब्द आहे pine, P I N E, pine म्हणजे देवदार वृक्ष. चोवीसावा शब्द आहे scrub, S C R U B, scrub म्हणजे छोट्या झाडाझुडपांनी झाकलेला परिसर. पंचवीसावा शब्द आहे valley, V A double L E Y, valley म्हणजे दरी. सव्वीसावा शब्द आहे rill, R I double L, rill म्हणजे छोटा ओढा. सत्तावीसावा शब्द आहे bush, B U S H, bush म्हणजे झुडूप. त्यानंतरचा अठ्ठावीसावा शब्द आहे muskie, M U S K I, muskie म्हणजे एका माशाचे नाव. एकोणतीसावा शब्द आहे bass, B A double S, bass म्हणजे बाश नावाचा मासा. तिसावा शब्द आहे lake, L A K E, lake म्हणजे सरोवर. एकतीसावा शब्द आहे crew, C R E W, crew म्हणजे खलाशांचा समूह. बत्तीसावा शब्द आहे lesser, L E double S E R, lesser म्हणजे कमी महत्त्वाचा. तेहतीसावा शब्द आहे task, T A S K, task म्हणजे कार्य, हाती घेतलेले काम. चौतीसावा शब्द आहे trail, T R A I L, trail म्हणजे चिंचोळा मार्ग. पस्तीसावा शब्द आहे bigger, B I double G E R, bigger म्हणजे मोठा. सव्वीसावा शब्द आहे circle, C I R C L E, circle म्हणजे वर्तुळ. सदोतीसावा शब्द आहे form, F O R M, form म्हणजे इथे अर्थ तयार करा. अडतीसावा शब्द आहे stanza, S T A N Z A, stanza म्हणजे कवितेच्या ओळी. एकोणतीस एकोणचाळीसवा शब्द आहे turn by turn, T U R N B Y T U R N, turn by turn म्हणजे एकानंतर एक या क्रम. Rhyming words, R H Y M I N G W O R D S, rhyming words म्हणजे यमक जुळणारे शब्द. Appropriate, A double P R O P R I A T, appropriate म्हणजे योग्य. बेचाळीसवा शब्द आहे appreciation, A double P R E C I A T I O N, appreciation म्हणजे रसग्रहण. त्रेचाळीसवा शब्द आहे compares, C O M P A R E S, compares म्हणजे तुलना करणे. चौवेचाळीसवा शब्द आहे expression, E X P R E double S I O N, expression म्हणजे इथं अर्थ शब्दसमूह. पंचेचाळीसवा शब्द आहे extract, E X T R A C T, extract म्हणजे उतारा, वेचा.
छेचाळीसवा शब्द आहे encourage, E N C O U R A G E, encourage म्हणजे प्रोत्साहन देणे. आणि शेवटचा सत्तेचाळीसवा शब्द आहे discuss, D I S C U double S, discuss म्हणजे चर्चा करणे. हे सर्व शब्द चांगल्या तऱ्हेने ऐका. आपल्याला आवडले असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.